नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मागचे भाग तुम्हाला आवडले असतीलच. आज आपल्याला नवीन भाग आणखी पाहायचा आहे, रेषाखंड दुभागणे. आता या ठिकाणी चार बेसिक गोष्टी तुम्हाला या ठिकाणी मी सांगतो. हा जो याला म्हणायचं बिंदू. काय म्हणायचं? बिंदू म्हणायचं. याला काय म्हणायचं? बिंदू. दुसरा याला म्हणायचं रेषाखंड. काय म्हणायचं? रेषाखंड म्हटलं जातं. आणखी एक दाखवला जातो, त्याला म्हटलं जातं रे, त्यालाच मराठीत म्हटलं जातं किरण. काय म्हटलं जातं? किरण. या पद्धतीने या चार गोष्टी तुम्हाला, या तीन गोष्टी माहिती असणं गरजेचं आहे. आता या ठिकाणी परत एकदा सांगतो, या बिंदूला काय म्हणायचं? पॉइंट म्हणतात. याला Segment म्हटलं जातं, याला रे म्हटलं जातं, मराठीत किरण म्हटलं जातं, सेगमेंटला रेषाखंड म्हटलं जातं, याला बिंदू म्हटलं जातं. आता या ठिकाणी काय, आता तुम्हाला छोट्या छोट्या गोष्टी या ठिकाणी भूमितीमध्ये महत्वाच्या असतात. आता या ठिकाणी रेषाखंड दुभागायचं. आता रेषाखंड म्हणजे काय? Segment. इथं तुम्हाला चार माप तुम्हाला लिहिलेले आहेत, 2 सेंटीमीटर, 4.5 सेंटीमीटर, 5 सेंटीमीटर आणि 8 सेंटीमीटर. आता या ठिकाणी सगळ्यात अगोदर काय करायचं, तर पट्टी घ्यायची. पट्टीनुसार या ठिकाणी रेषाखंड काढून घ्यायचा. 2 सेंटीमीटर अंतराचा एक रेषाखंड काढायचा. काय काढायचा? रेषाखंड काढायचा. त्याला नाव द्यायचं ए आणि बी. काय नाव दिलं? ए आणि बी नाव दिलं. मग आपलं कर्कटक घ्यायचं, कर्कटकला पेन्सिल लावायची आणि मग लोखंडी टोक कुठं ठेवायचं? ए वर ठेवायचं. बी पेक्षा कमी अंतर घ्यायचं, बी पेक्षा कमी अंतर घ्यायचं किंवा निम्म्यापेक्षा जास्त अंतर घ्यायचं. आता या ठिकाणी वरच्या बाजूला एक चाप मारायचा, खालच्या बाजूला एक चाप मारायचा. पुन्हा कर्कटक काढायचं या ठिकाणी, पुन्हा वरच्या बाजूला एक चाप मारायचा, खालच्या बाजूला एक चाप मारायचा. कंपासच्या सहाय्यानेच ही कृती करायची आहे. आता या ठिकाणी दोन रेषा या ठिकाणी जिथं छेदलेल्या आहेत, चाप मारलेला आहे, तो चाप काय करून घ्यायचा? जोडून घ्यायचा. हा काय झाला तुमचा रेषाखंड दुभागला. आलं का लक्षात? अजून जरी कृती लक्षात नाही आली तरी बघा, आता आपण दुसरं गणित बघूया. दुसऱ्या गणितात काय सांगितलंय, तर 4.5 आपल्याला सांगितलेलं आहे. पट्टी घेतली, पट्टीच्या सहाय्याने 4.5 अंतर घेतलं आपण, बरोबर? तुम्ही मोजून अंतर घ्यायचं. नाव दिलं त्याला PQ.
किती? 4.5 सेंटीमीटर या ठिकाणी रेषाखंड काढलेला आहे, म्हणजे Segment काढलेला आहे. आता लोखंडी टोक ठेवायचं पी वर, क्यू पेक्षा कमी अंतर घ्यायचं, वरच्या बाजूला एक चाप मारायचा, खालच्या बाजूला एक चाप मारायचा. पुन्हा अंतर न बदलता तसाच क्यू या बिंदूवर काय करायचं? लोखंडी टोक ठेवायचं, वरच्या बाजूला एक चाप आणि खालच्या बाजूला एक चाप. एवढी सोपी कृती आहे. पट्टी घ्यायची आणि पट्टीच्या साहाय्याने हे दोन बिंदू काय करून घ्यायचे? जोडून घ्यायचे. आलं का लक्षात? इथं लंब दाखवायला विसरायचं नाही, रे दाखवायला विसरायचं नाही. अजूनही लक्षात आलं नसेल तर तिसरा प्रश्न बघूया. काय सांगितलंय? 5 सेंटीमीटर तुम्हाला सांगितलंय. किती सांगितलंय? 5 सेंटीमीटर. पुन्हा पट्टी घ्यायची, पट्टीच्या सहाय्याने 5 सेंटीमीटर अंतर घ्यायचं. 5 सेंटीमीटर अंतर घेतल्यानंतर त्याला नाव द्यायचं. नाव काही द्या, ए दिलं, याला बी दिलं. किती अंतर घेतलंय ते अंतर लिहायचं 5 सेंटीमीटर. कंपास घेतलं, कंपासच्या सहाय्याने बी पेक्षा कमी अंतर घेतलं, वरच्या बाजूला एक चाप, खालच्या बाजूला एक चाप. बी वर ठेवलं, अंतर न बदलता वरच्या बाजूला एक चाप आणि खालच्या बाजूला एक चाप. आणि हे चाप पुन्हा काय करून घ्यायचे? जोडून घ्यायचे. पट्टीच्या सहाय्याने ही सगळी कृती करायची, हाताने रेषा मारायच्या नाही येत, लक्षात घ्या. या ठिकाणी तुमची काय निघेल? लंब रेषा निघेल. 90 दाखवायला विसरायचं नाही. ही सगळ्यात भूमितीमधील अत्यंत महत्वाची कृती आहे. बऱ्याच मुलांना या ठिकाणी रेषाखंड दुभागता येत नाही. आणि त्यातलं शेवटचं गणित बघूया आपण आता. 8 सेंटीमीटर दिलेलं आहे. बघा आता रेषाखंड वाढलेला आहे. मग आता रेषाखंड काय घेतला आपण? आडवा घेत होतो, आता उभा घेतला. रेषाखंड काय घेतला? उभा घेतला. किती घेतला? 8 सेंटीमीटर. नाव दिलं त्याला पी आणि क्यू. 8 सेंटीमीटर दिलंय. बघा आता नीट लक्षात घ्या, थोडीशी आकृती मी बदलली. क्यू वर लोखंडी टोक ठेवलं, पी पेक्षा कमी अंतर घेतलं, निम्म्यापेक्षा जास्त घ्यायचं, पी पेक्षा कमी घ्यायचं. इकडच्या बाजूला एक चाप मारला, इकडच्या बाजूला एक चाप मारला. अंतर न बदलता पी वर ठेवायचं, वरच्या बाजूला एक चाप मारायचा आणि खालच्या बाजूला एक चाप मारायचा. कृती विसरू नका. आता या ठिकाणी पट्टी एवढी मोठी नाहीये, त्याच्यामुळे मी काय करतोय आता हातानेच एक रेषा मारत आहे. बघा आता लंब कुठं दाखवायचा? या ठिकाणी ॲरो दाखवायला विसरायचं नाही. अशा पद्धतीने आपण आज रेषाखंड दुभागणे हा भाग आपण या ठिकाणी पाहिलेला आहे. भूमितीमधला हा सगळ्यात अत्यंत महत्त्वाचा भाग आहे. तुम्ही अशी वेगवेगळे मापं घ्या आणि रेषाखंड दुभागा, त्याचा सराव करा. निश्चितच तुम्हाला भविष्यात त्याचा फायदा होईल. चला, पुन्हा एकदा पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. पण आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. कमेंट मला पाठवा. पुन्हा उद्या भेटूया नवीन भागात. नमस्कार.